लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पाटोदा ग्रामपंचायतीची ग्रामसभा काही मुद्द्यांवर तणावात संपन्न. बातमी येवला. nashik जिल्ह्यातील येवला तालुक्यातील पाटोदा ग्रामपंचायतीची ग्रामसभा ग्रामपंचायत कार्यालयात उत्साहात पार पडली. ग्रामसभेत काही मुद्द्यांवर चर्चा होत असताना थोडासा तणाव निर्माण झाला. मात्र ग्रामविकास अधिकारी गावडे यांनी उपस्थित ग्रामस्थांना सर्व मुद्द्यांचे सविस्तर स्पष्टीकरण दिले. तसेच अनेक प्रलंबित प्रश्नांची उत्तरं देत समाधान दिले. ग्रामसभेत विविध विकास कामांवर चर्चा झाली. सरपंच मोनालीताई घोरपडे व उपसरपंच गणेश बैरागी यांनी विकास कामांबाबत ग्रामस्थांच्या प्रश्नांना उत्तरे दिली आणि प्रलंबित कामे लवकरच पूर्ण करण्याचा विश्वास दिला. यावेळी ग्रामसभेला मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ पत्रकार उस्मानभाई शेख व माजी तंटामुक्ती अध्यक्ष संपत बोरणारे यांनी काही विकास कामांबाबत चौकशी करण्याची मागणी केली. यावर ग्रामस्थांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. या ग्रामसभेत रतन बोरणारे, अंकुश बोराडे, ज्ञानेश्वर जाधव, राईस देशमुख, कृष्ण घोरपडे, भीमा पाचपुते, मिलन पाटील, विक्रम बोराडे, राहुल वरे, हाजर पठाण, राजाभाऊ नाईकडे, संतोष दौंडे, लखन पगारे, दिनकर निवृत्ती महाले, सदाशिव शिंदे, शिवाजी वाघ, प्रभाकर बोरणारे, बाळासाहेब बागुल, बबन पगारे, आनंद वरे, शिवनंदन गोसावी, नंदू बोरसे, विश्वास राजगुरू, शशिकांत बाराहाते, बापू बैरागी, सुनील पाचपुते, जगदीश बोराडे, प्रशांत पगारे, सुदर्शन बोरणारे, सीताराम पिंपरकर आदी ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामस्थांच्या वतीने संपत बोरणारे यांनी ग्रामसभेची सांगता करत ग्रामसभा समाप्त झाली असे जाहीर केले. यावेळी सर्व ग्रामस्थांनी टाळ्यांच्या गजरात समाधान व्यक्त केले व प्रमुख शिक्षकांनी पाटोदा ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकारी गावडे, सरपंच आणि उपसरपंच यांचे आभार मानले. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, नांदगाव, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.